काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा नाशिकला येत आहे. या पार्श्वभूमीवर त्यांच्या स्वागतासाठी समस्त काँग्रेस कार्यकर्ते जोमाने कामाला लागले असून शहरात स्वागत फलकांची गर्दी झाली आहे. दरम्यान इंडिया आघाडीतील घटक पक्ष अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि कार्यकर्ते एकवटले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार हेही नाशिकमध्ये असून राहुल गांधी यांच्या रॅलीत सहभागी होण्यासाठी खासदार संजय राऊत यांचंही नाशिकला आगमन झालंय. या दरम्यान संजय राऊत हे प्रसारमाध्यमांना सामोरे गेले. आम्ही यजमान असल्यानं राहुल गांधी यांचं स्वागत सन्मान करणं कर्तव्य असल्याचं राऊत यांनी सांगितलंय. मनसेनं मुंबईवर येणाऱ्या संकटांची तीव्रता लक्षात घ्यावी असं ते म्हणाले. भाजपचे 250 खासदार पुन्हा निवडून येणे अशक्य असल्याचं संजय राऊत यांनी सांगितलंय.
उद्या येत आहेत नाशिकला, त्यांचं स्वागत शिवसेनेकडून जोरदार पद्धतीनं व्हावं. नाशिक हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. नाशिक ही वीर सावरकरांची भूमी आहे, हा ऐतिहासिक भूमी आहे. त्याच्यामुळे नाशिकला शालीमार चौक ना आमचं कार्यालय आहे, तिकडे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे आणि हजारो शिवसैनिक तिथे उपस्थित राहतील आणि राहुलजींचं स्वागत करतील, असा साधारण कार्यक्रम ठरलेला आहे.
हो.
त्यांच्या यात्रेतसुद्धा ते सहभागी होतील, कारण नाशिकमध्ये आल्यावरती आम्ही यजमान आहोत, we are host, आणि त्यांचं यथोचित स्वागत होईल नाशिक. ती तयारी सुरू आहे.
शिवाजी पार्कवर समारोप होणार आहे ह्या यात्रेचा, उद्धवजी पण असतील, परंतु अशी टीका होते की बाळासाहेबांनी, ज्या बाळासाहेबांनी शिवतीर्थावरनं काँग्रेसवर टीका केली, आज तिथेच त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे आणि आपण सर्व राहणार.
असे जे म्हणतात त्यांनी या देशाचा इतिहास समजून घेतला पाहिजे. या देशात लोकशाही आहे, या देशात लोकशाही आहे, एकमेकावर आपण टीका करत असतो, पण जेव्हा देश संकटात असतो, संविधान लोकशाही संकटात असते, तेव्हा मतभेद विसरून आपण एकत्र यावं लागतं. जे आमच्यावर टीका करतात त्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना मी सांगू इच्छितो की 1978 साली आपण सगळे एकत्र का आला होतात, मतभिन्नता असून सुद्धा, आणि जनता पक्षात का सामील झाला होतात? कारण तेव्हाही असं वाटलं की लोकशाही, संविधान आणि देश संकटात आहे आणि आताही तीच परिस्थिती आहे. त्याच्यामुळे माननीय उद्धव ठाकरेजी, शिवसेना पक्षप्रमुख, हे 17 तारखेच्या शिवाजी पार्कवरच्या मेळाव्याला उपस्थित राहतील आणि त्या मेळाव्याची परवानगी सरकारने दिलेली आहे. महाविकास आघाडी म्हणून ती सभा आहे, त्याच्यामुळे कोणाच्या पोटात दुखण्याचं कारण नाही.
बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या आणि निवडून येऊन दाखवा, असं आव्हान राऊत यांनी मोदी शहा यांना दिलंय. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.